राजारामबापू पाटील साखर कारखान्याचे साखरेचे ट्रक अडवून शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन. SANGLI च्या वाळवा तालुक्यातील शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे, धान्याला भाजीपाल्याला हमीभाव मिळालाच पाहिजे या संदर्भात सरकारला निवेदन दिले आहे. या निवेदनाचा त्यांनी पंधरा तारीख अल्टिमेटम दिला आहे आणि त्यामुळे आज आक्रमक होत शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांनी इस्लामपूर येथील राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याची साखर बाहेर पडत असताना रस्त्यावर रोखून धरली आणि या आंदोलनाची पहिली ठिणगी पेटली. यावेळी रघुनाथदादा पाटील यांच्या शेतकरी संघटनेच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते यांनी हे आंदोलन केलं आहे.
आज शेतकरी संघटना रघुनाथदादा शेतकरी संघटनेच्या वतीनं राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यावर ठरल्याप्रमाणे या भाजप सरकारनं इलेक्शनमध्ये तुमचं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो असं आश्वासन दिलं होतं व जाहीरनाम्यातसुद्धा दिलं होतं, पण सरकार ही सत्तेवर आल्यामुळं आता ते सगळं डावलू लागलं आहे. म्हणून रघुनाथदादा शेतकरी संघटनेच्या वतीनं शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीपासून साहेबराव करपे यवतमाळ यांच्या आत्महत्या केली. पहिली महाराष्ट्रातली आत्महत्या एकोणीस मार्च पातूर पर्यंत पुऱ्या महाराष्ट्रभर जनजागृती करून एकोणीस मार्चला सरकारला अल्टिमेटम दिले होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अन्यथा आम्ही पंधरा मार्च एप्रिलपासनं एक भाजीपाला, साखर, दूध कुठलंही मुंबईला पुण्याला सिटीमध्ये जाऊन देणार नाही. त्याप्रमाणे आज आम्ही साखर कारखाना राजाराम बापू इथे साखर अडवून त्यांचे जी मुंबईला आणि पुण्याला जाणारी जी साखर आहे ते आम्ही आज रोखतोय. तरी आज हा पहिला दिवस आहे. काल आम्ही या कारखान्याला इंटिमेशन दिले होते, तरीसुद्धा या कारखान्याने साखर भरलेली आहे. तो ट्रक आम्ही इथं अडवलेला आहे. तरी इथून पुढं जर साखर भरली आणि त्याचे जर इतर विल्हेवाट काय लागली किंवा ट्रकला पंक्चर झाला किंवा काय पेटवलं तर याची जबाबदारी आमच्यावर राहणार नाही. याची इंटिमेशन सरकारला जबाबदारी सरकारने घ्यावी एवढी मी या ठिकाणी ही करतो.
शेतकरी संघटनेचा.
आज आम्ही या ठिकाणी राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या साखर ज्या गेटमधून बाहेर पडते त्या गेटवर आम्ही थांबलेलो आहे. इथून आम्ही शहराकडे जाणारा सर्व शेतीमाल जो आहे तो आम्ही अडवण्याचा प्रयत्न करत आहे.
केलेला आहे. आणि कोणत्याही प्रकारचा भाजीपाला, दूध वगैरे शहराकडे जाऊ देणार नाही जोपर्यंत जी संपूर्ण कर्जमुक्ती होत नाही. जसं इलेक्शनमध्ये devendrafadnaviसांनी सांगितलं संपूर्ण सातबारा कोरा करू, तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली सांगितलं होतं, पहिल्याच मिटिंगमध्ये आम्ही पहिलं काम करेल किसान कर्जमाफी करूंगा असं सांगितलं होतं. तर अशा ह्या लबाड सरकारचा आम्ही ह्या ठिकाणी निषेध करतो. हे भाजप सरकार जे आहे केंद्रात आणि राज्यात, हे फार अतिशय लबाड सरकार आहे आणि ह्या सरकारमध्ये असणारे सगळे भ्रष्टाचारीच लोक आहेत. आणि अशी भ्रष्टाचारी लोक आम्हाला सांगतात एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरा शेतकऱ्यांना. तर आम्हाला ह्या सरकारला एक इशारा कराय देत आहे आम्ही, जोपर्यंत संपूर्ण कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं कर्ज आम्ही भरणार नाही. आणि जे आत्महत्या करत्याला आहेत शेतकरी, त्या शेत सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, कोणीही आत्महत्या करू नका. आणि जेवढ्या आत्ता आजपर्यंत आत्महत्या झाल्यात हे आत्महत्या नसून हे सरकारनं केलेले खून आहेत. तर आता इथून पुढं कोणीही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, कुठल्याही प्रकारचं कर्ज भरू नये. संपूर्ण कर कर्जही आपल्याला जोपर्यंत माफ होत नाही तोपर्यंत हे आपलं आंदोलन असंच चालू राहणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.